आता बाबूचं आठ महिन्याचं केलं याच्यावर मस्तपैकी बघा, ह्याच्यात विठ्ठलाची मूर्त.
Bye bye bye.
भेटून घे आई बाबांना. आई बाबा चाललेत पंढरपूरला. तर इकडं लायनचा प्रसाद, परत हे आपले लाडू. पहिले लाडू तीन यायचे आणि आता ह्या पॅकेटमध्ये दोन येतात. परत हे पेढे. भेटून घे आई बाबांना. आई बाबा चाललेत पंढरपूरला.
दे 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 बाबांचा मोबाईल दे.
हा ये नीट जा.
हो.
हा तर मम्मी तर मम्मी आणि पप्पा आत्ताच गेलेत पंढरपूरला, निघालेत आता जायला.
ठेवून घ्या.
पनवेलवर ना एस टी आहे. आता बाबू का ऐकत नव्हता, दोघांना काय सोडत नव्हता. तर बघा नाटकं करायला लागले. आई बाबा गेलेत ना त्याचे. टोनी टोनी आई बाबा टाकून गेले पिल्लूला. हा पिल्लूला टाकून गेले. आता मस्तपैकी देवदर्शन करून, गेल्या वर्षी पण गेलेले, तुम्हाला व्हिडिओ दाखवला होता गेल्या वर्षीचा, मम्मीने काढला होता तिकडे. हा आई बाबा गेले. तर बघू आता, चला बघू जर जमलं मम्मीला तर मम्मीला बोलूया व्हिडिओ काढायला, म्हणजे आपण एक व्हिडिओ बनवूया याच्यात, ह्याच्यातच आपण ॲड करून टाकू. तर आता संध्याकाळ झाले, जेवायचा टाईम. हर्षदाला बघा काय जेवायला, ट्रिपल नूडल्स, त्यामध्ये सूप, ऑमलेट, नूडल्स आणि लॉलीपॉप. आणि मला जेवायला काय
कोलबी.
कोलबी.
तर काय
मी बाबा गरीब माणूस. खुश खुश ओ खुश.
बस किती.
हर्षदाची फेवरेट वस्तू लॉलीपॉप. ते हे के एफ सी वाल्यासारखे आहेत ना, क्रिस्पी. बाबू तू खातो? आले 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 इकडे. Good morning. सकाळ सकाळ स्विगीवरून सामान मागवलंय. बघूया आता काय काय सामान आहे. तेल हे सन्नी, हे चांगलं तेल आहे. क्रॅक्स ते जुना आयटम आहे.
कितीला पडला का?
हा पडला बारा रुपयाला, विचार कर. आणि ह्याची किंमत आहे पंचवीस रुपये.
पंचवीस. काय खाते तू? आले माझ्या शान.
आता जस्ट बाबूला दाखवायला पप्पांना व्हिडिओ कॉल केला होता त्यांच्या मोबाईलवर. आता ते पंढरपूरला पण पोचले, चंद्रभागेत आंघोळ केली. सांगत होते मजा आली भरपूर. आता जी आमच्या महाराजांची दिंडी जी गावातनं निघते, इथनं महाराजांच्या गावातनं निघते, तर तिकडनं तिकडनं त्या दिंडीतनं आता चालत चालत जाणार. मज्जा मस्त. काय माहीत आपल्याला कधी जायला भेटेल, बघू पुढच्या वर्षी वगैरे गेलो तर नक्की फुल मस्त दाखवेल तुम्हाला. चला, भात, बेसनचा पोळा आणि कुरडाचा पिठला केला हर्षदाने. आणि बाबू बघायचा पायावर मुतला माझ्या. मिरच्या किती टाकल्या शिर्डी?
कमी टाकले.
मस्त गरम गरम आता जेवून घेतो. चकुली चल या ये इथं. मुतुली मुत्री चाल इकडे या. बस इथं, इथं मांडीवर बस ये.
नमस्कार, आपल्या आगरी संस्कृतीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज पप्पा आलेत, मम्मी आले. आता तुम्हाला दाखवतो मम्मी पप्पाने काय काय प्रसाद आणला आहे वगैरे. आणि आज आपल्या बाबूला आठ महिन्याचं पण करायचं आहे, आठ महिने झाले त्याला. तर चला आता करूया. तर इकडं लायांचा प्रसाद, परत हे आपले लाडू. पहिले लाडू तीन यायचे आणि आता ह्या पॅकेटमध्ये दोन येतात. परत हे पेढे भरपूर काय आणलेलं, अर्ध वाटलं वगैरे. आता बाबूला मस्तपैकी विठ्ठलाची टी शर्ट आणले. ह्याला कर का सरळ दाखव. अरे वा, आता बाबूचं आठ महिन्याचं केलं ह्याच्यावर मस्तपैकी बघा, फुलांनी आठ काढलाय, परत लाडू पेढे सगळं ठेवलं. आता करूया, चला. जरा जागा चेंज करायला पाहिजे, इथे काय खाली खाली वाटते. पकड. अच्छा अच्छा अच्छा, पकड.
चालू आहे.
चला, तू मोबाईल घेतलास ना तुझं? बघा इथं ह्याच्यात विठ्ठलाची मूर्त. कॅमेरे ढिंगी टिकरी ढिंगी टिकरी. सोनू आले आले, तू बोलू आले, वा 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 वा, आले वा, उभी राहा, आले वा आले वा. नाही ना, तू काढ ना फटाफट. हा काढ. अरे वा आले वा अरे वा आले वा, काढ गप्पा गप. vitthal vitthal विठ्ठलाची मूर्त. कॅमेरे ढिंगी टिकरी ढिंगी टिकरी. सोनू आले आले, तू बोलू आले वा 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 वा, आले वा, उभी राहा, आले वा आले वा. नाही ना, तू काढ ना फटाफट. हा काढ. अरे वा आले वा
ए इथं बघ वरती झालं तो देख.
या इकडे.
सगळा. चुपचाप बस. ए बे ए बे ए बाबा.
काढलेस ना?